नमस्कार दोस्तो, आज आपण पाहणार आहोत निफटी फिफ्टीचं प्रेडिक्शन काय आहे ते उद्यासाठी. तर पहा, इथं निफ्टीला बरोबर हा सपोर्ट आहे निफ्टीचा तेवीस चारशे पन्नास. इथून निफ्टी खाली गेल्यानंतर आपण पाहूया आधी बायर बायर अपॉर्च्युनिटी पाहूया पाहूया आधी. इथंच राहते निफ्टी ह्या रेंजमध्ये. आता तुम्ही बाय जर इथून गेलं तर टार्गेट तुम्ही तेवीस नऊशे नव्वद धरा. हे डेलीचं आहे चार्ट, सॉरी बरं का, डेलीचा चार्ट असल्यामुळे ह्याच्यामध्येच निफ्टी राहते, हे लक्षात घ्या तुम्ही. जोपर्यंत हे ब्रेकआउट देत नाही आहे तेवीस चार तेवीस नऊशे नव्वद तोपर्यंत बाईंग ऑपॉर्च्युनिटी शोधू नका मित्रांनो. सरळ सरळ ट्रेंड हा निगेटिव्ह दिसतोय, टोटल सेलिंगचा ट्रेंड आहे, पाहू शकताय तुम्ही. आता तुम्हाला मी निफ्टीचं खा बाय सेलिंगचं काय असेल ते दाखवतो आता तुम्हाला कशा प्रकारे होणार आहे ते. बाईंग ऑपॉर्च्युनिटी शोधूच नका सध्याच्या ह्याच्यामध्ये. हे पहा तुम्ही, सेलिंगमध्ये बिगेस्ट ऑपॉर्च्युनिटी दिसते. हे पहा, हे निफ्टी इथं तर येणारच आहे तेवीस दोनशेला निफ्टी टच करणार म्हणजे टर्न करणार हंड्रेड पर्सेंट. आणि हे जर स्ट्रॉंग कॅन्डलने निफ्टी जर ब्रेक झाली तर बिगर अँड बिगर बावीस दोनशे वीसला निफ्टी येऊ शकते, हे लक्षात घ्या मित्रांनो. फार हसण्याची गोष्ट आहे, परंतु हे नाकारता येत नाही आहे, कारण आपल्याला इंडिकेटर तसं सांगत आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. जोपर्यंत हे निफ्टी इथपर्यंत येणारच आहे, टच होणार आहे तेवीस दोनशे पंचवीस. ही जर ब्रेक झालं बिगेस्ट कॅन्डलनं तर खेळ आपला संपला मित्रांनो. बावीस दोनशे वीसला निफ्टी येणारच. हे आता तुम्ही फाय मिनिट पंधरा मिनिटचा चार्ट बघा, सॉरी हे पंधरा मिनिटाचा चार्ट हे घ्या. टोटल तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी म्हणजे तुम्ही ट्रॅप होऊ नका बाईंग अपॉर्च्युनिटीला. हे पहा, हे पहा, हे nifty इथून खाली आली, नंतर वरी गेली, नंतर खाली, नंतर वरी, आता नंतर खालीच येणार आहे nifty. जोपर्यंत स्ट्रॉंग कॅन्डलने हे इथं सेलिंग होत नाही आहे, हा सेल येणार आणि एक तोपर्यंत इथून तुम्ही बाईंग ऑपॉर्च्युनिटी शोधू नका, ह्या ट्रॅपच असणार आहे. ह्या nifty ह्याच्यामध्येच राहते, लक्षात घ्या. उद्या इथं टच करू शकते nifty इथं आणि इथून नंतर खालीच येणार आहे. बाईंग ऑपॉर्च्युनिटी शोधा, इथं सेलिंग करा, इथपर्यंत येऊ शकते nifty तेवीस हजार सध्या आणि वरी तेवीस नऊशे ह्याच्यामध्ये nifty राहणार आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकताय, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा. जोपर्यंत nifty हा ब्रेक करत नाही तोपर्यंत बाय ऑपॉर्च्युनिटी, हा ब्रेक करत नाही तोपर्यंत सेलिंग ऑपॉर्च्युनिटी नाही. हा जर स्ट्रॉंगली ब्रेक झाला तर nifty तुमची इथे येणार शंभर टक्के. आपण मगाशी दुसऱ्या इंडिकेटरने पाहिलेलं आहे, तसंच फिफ्टीला सेकंदला सुद्धा, तर फिफ्टी मिनिटला सुद्धा तेच आहे. एकच मिनिट, हा फिफ्टी नव्हता हे ॲक्च्युली, सॉरी, हे फिफ्टी आहे, हे तुम्ही पाहू शकता. Okay, thank you.